वसंत मोरे यांना कोण ओळखत नाही? महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात मनसैनिक म्हणून वसंत मोरे यांची ओळख होती. पण आता वसंत मोरे यांनी मनसेला रामराम केला आहे आणि आता ते नेमकं कुठे जाणार आहे किंवा कोण्या पक्षात जाणार आहे, कारण की वसंत मोरे सोशल मीडियावर नेहमीच ॲक्टिव्ह असतात, त्यामुळं ते नेहमी काही ना काही कारणामुळं चर्चेत असतात. आणि आता हल्लीच त्यांनी मनसेला रामराम ठोकला आहे आणि त्यांचं कार्य, त्यांच्यातले काही आपसातले वाद, या सर्व गोष्टीवर एक छोटासा प्रकाश टाकणारा व्हिडिओ आपण आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. राजसाहेबाचं नेतृत्व त्यांना आजही आवडतं, त्यावेळेसही आवडत होते, पण त्यांच्यातले काही आपसातले मतभेद किंवा त्यांची जी इच्छा आहे लोकसभा लढवण्याची, त्याच्यावर कुठंतरी अंकुश ठेवण्यात येतो आहे. या सर्व गोष्टीचा मनमुटाव आणि याच्या व्यतिरिक्तही सुद्धा भरपूर असे गोष्टी आहेत की त्यांना त्या नाही पटल्या, नाही पटत, म्हणून ते आता मनसेपासून वेगळे झाले आहेत. पण आता ते जाणार कुठे, तर ते पहिली आशंका काँग्रेसमध्ये, अशा खूप सारे ऑप्शन त्यांच्यासाठी आज उपलब्ध आहे, पण नेमकं ते जाणार कुठे, तर या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आता ते आपण संपूर्ण बघूया. चला तर आपण बघूया हा छोटासा व्हिडिओ.
की जी फक्त या ठिकाणी पक्षाच्या सुपाऱ्या घेतल्यागत काम करतात पुण्यामध्ये, त्या लोकांना थांबवण्यासाठी मी सगळ्यांसोबत बोललो. मग त्यावेळेस जर काहीच झालं नाही तर मग आता मला फोन करून मला थांबवून किंवा माझ्यासंग बोलून आता काय होणार आहे त्याच्यामध्ये? असं की
आता असं एक म्हटलं जातंय, तुमचा राजीनामा देण्यामागचं हे कारण आहे की अमित ठाकरे यांनी पण तुम्हाला एक समज दिलेली होती किंवा तुम्ही जे मध्यंतरी फेसबुकवर एक पोस्ट टाकलेली होती की तुम्ही त्या मोर्चामध्ये सहभागी झालेला होता, असं तुम्ही अमित ठाकरेंना उद्देशून एक पोस्ट टाकलेली होती.
तुम्ही स्वतः म्हणताय का?
त्यानंतर अमित ठाकरे यांनी तुम्हाला, म्हणजे एक शब्द मी वापरतो की त्यांनी तुम्हाला झापलं होतं, अशी एक चर्चा आहे. तर कसं काय झालेलं होतं?
झापलं वगैरे असं काय नाही, पण त्यांचा फोन आला होता. मला आजपर्यंत राजसाहेब कधी बोलले नाहीत, परंतु साहेब बोलले होते मला की बघा तुम्ही सोशल मीडियावरती खूप ॲक्टिव्ह असता, तुम्ही थोडं सोशल मीडियावरती पोस्ट टाकताना कशाला टाकता, का टाकता, तुम्हाला सांगतो बघा, नाही तर तुमचं नशीब तुमच्या संग.
कधीची गोष्ट आहे? कधी?
मोर्चानंतर दुसऱ्या दिवशी मी साहेबांना त्या दिवशी सांगितलं, साहेब माझं नशीब 25 वर्ष राजसाहेबांसंग आहे, त्यामुळं माझं नशीब काय असेल ते माझं पुढची दशा दिशा ठरवेल.
तर मग त्या अमित
तेव्हा पण तुमचा फोटो सहभागी त्यामुळे तुम्ही तिथपर्यंत पोहोचता.
मग यामुळेच तुम्ही या निर्णयापर्यंत आले का?
असं
ठाकरेंच्या त्या निर्णयानंतर, त्या अशा बोलल्यानंतर तुम्ही हा निर्णय घेतलाय?
तुम्ही दुखावले गेले आणि तुम्ही निर्णय घेतला.
नाही, असं नाहीये. मी पण साहेबांसोबत माझं ह्याच विषयावरती चर्चा झाली. मी साहेबांना फक्त एवढंच बोललो होतो, साहेब मी जी काय फेसबुकला पोस्ट टाकलेली आहे ती फेसबुकची पोस्ट ही पक्षासाठी पॉझिटिव्ह आहे, कृपया तुम्ही पॉझिटिव्हली विचार करा. एवढंच माझं बोलणं आलं होतं. त्याच्यानंतर साहेबांनी फोन ठेवला.
असं काय त्याच्यानंतर माझं परत काय बोलणं झालेलं नाही.
अमित ठाकरेंना कोणी बोलायला लावलं का स्वतःहून अमित ठाकरेंनी केलं असं वाटतं?
मी त्यांच्या बाबतीत नाही काय गोष्टी बोलू शकत. मला त्यांना कोणी बोलायला लावलं, त्यांना कोण बोलायला लावतंय हे मी नाही सांगू शकत असं.
याआधी देखील अमित ठाकरेंच्या कार्यपद्धतीवर संताप
तात्या, तुम्ही स्वतः म्हणताय का पालखीचे दार तुम्ही स्वतः बंद केले?
एवढं काय रे सागर?
जर राज ठाकरे स्वतःहून काय बोलले किंवा तुमच्याशी फोनवर संवाद साधला तर तुम्ही त्यांचा विचार करणार आहे का?
आता नाही ना, आता नाही, आता नाही.
तात्या, तुमच्या तात्या 2 वर्ष झाले होते.
असा
भोंग्याचा विषय जो होता तो तुम्ही भोंग्याच्या विषयावरनं हा सगळा प्रकरण सुरू झाला होता का?
हे खाली खाली खाली
तेव्हाच नाराजी जी होती तुमची, तेव्हा तुम्ही अनेक वेळा उघडपणे दाखवली होती. भोंग्याच्या विषयावरनच तुम्ही अनेक वेळा बोललात, मात्र तिथे कोणाचं ऐकून घेतलं नव्हतं, असं काही आहे का?
भोंग्याचा
भोंग्याच्या विषयावरनं तुम्ही अनेक वेळा उघडपणे तुमची प्रतिक्रिया जी आहे ती माध्यमांना देखील बोलून दाखवली होती. तेव्हापासूनच जी अंतर्गत कलह आहे तो तिथूनच त्याचा उदय झाला होता.
नाही, असं काही नाही. भोंग्याच्या विषयाला आता 2, 2.5, 3 वर्ष होऊन गेली, त्यामुळे भोंग्याचा विषय आता कुठला राहिला नव्हता. त्यानंतर बऱ्याचदा माझं साहेबांचं बोलणं झालं होतं, भेटीगाठी झाल्या होत्या, त्यामुळं असं काय भोंग्याचा विषय याच्या संग काही संबंध नाही.
नेमकं काय झालं होतं मग? जे अनेक नेते मंडळी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या पुण्यातली त्यांच्या विरोधातली तुमची गटबाजी.
मी या लोकसभेसाठी इच्छुक आहे. गेल्या वर्ष 1.5 वर्षापासून मी वारंवार सांगतोय आणि मी जर इच्छुक होतो तर मला असं वाटतं की शहरातले जे कोणी लोक आहेत की ज्यांच्याकडे या लोकसभेची जबाबदारी होती, त्यांनी साहेबांकडे अहवाल पाठवताना निगेटिव्ह का पाठवला की पुणे शहरामध्ये आपण निवडणूक लढू शकत नाही, पुणे शहरामध्ये आपल्यासाठी वातावरण चांगलं नाही. हे जे काही मॅन्युप्युलेटेड केलं गेलं, हे का केलं गेलं? कारण आता इथं माझी बहीण बसली आहे, 2012
ते म्हणे असं काही अहवालच पाठवलं नाही, अहवालच पाठवला नाही.
पाठवले ना साहेबांनी, दिलं ना अहवाल, असं कसं म्हणता नाही दिला, दिलं ना.
नाही नाही, पण लोकसभे पुण्याची लोकसभेची जबाबदारी नाही ना तात्या,
ज्यावेळेस तुम्ही राजीनामा देणार होते त्यावेळेस
असेल नसेल ना, मला वाटतं की बाबा बघा तुम्ही शाखा अध्यक्षांना विचारा, ज्या दिवशी मान्य राजसाहेब रागावून गेले त्या दिवशी, त्या आदल्या दिवशी पुणे शहरामध्ये काय झालं, पुणे शहरामधल्या विधानसभा मतदारसंघांमधल्या शाखाध्यक्षांना असं का सांगितलं गेलं की उद्या जर राजसाहेबांनी तुम्हाला लोकसभेच्या संदर्भात विचारलं तर तुम्ही सांगा जेमतेम वातावरण आहे, आपण निवडणूक लढण्यासारखं वातावरण नाहीये, हे का बोलले गेलं? आणि त्याच्यानंतर मग ज्यावेळेस अहवाल गेला, मी अहवाल ज्यावेळेस पोचला त्यावेळेस मी पण जागेवरती होतो. त्यावेळेस अहवालामध्ये अशा काही गोष्टी दिल्या गेल्या की पुणे शहरामध्ये वातावरण चांगलं आहे पण ह्या इथल्या पदाधिकाऱ्यांमध्ये जमत नाही. मग माझ्या संग न जमवून घेणारे कोण होतं?
पण पुणे लोकसभेची जबाबदारी तर अमित ठाकरे यांच्या स्वतः होती.
मग हे नेते राज ठाकरेंना फसवतायत का? राज ठाकरेंना फसवतायत का हे नेते?
100% मी वारंवार
रुपालीताई, तुम्ही ऑफर घेऊन आलात का? तात्यांसाठी काही ऑफर आणली का?
दादांशी बोललीस का तू?
पुढे या, पुढे या.
मी माझ्या भावाला जो लोकांसाठी झडतो, प्रश्न सोडवतो, त्यांना भेटायला आलेली आहे. आणि माझी ऑफर मी कालच त्यांना सांगितली की तुमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत आहे. मला तुम्ही सगळ्यांनी विचारलं की मध्यस्थी करणार का, तर दादा आणि वसंत तात्यामध्ये मध्यस्थी माझी करायची गरज नाही, डायरेक्ट 1 to 1 त्यांचा विषय आहे. पण आता निर्णय ते घेणार आहेत आणि मी त्यांना त्याच्यासाठीच भेटायला आलेली आहे.
त्यांना लोकसभा लढायची.
मग आता ते भेट झाल्यानंतर ठरवतील ना लोकसभा लढायची आहे, काय करायचं काय नाही, ते निर्णय ते घेतील.
मुद्दा असा आहे, तात्यांना सध्या सगळे कोण ऑफर आहेत. मी आताच मोहन दादा येऊन गेले, तुम्ही येऊन गेले, मग जे चांगले ऑफर देणार तात्या तिकडे जाणार.
ऑफर ऐका ना, ऑफरसाठी मी पक्ष सोडलेला नाहीये हे लक्षात ठेवा. मला निवडणूक लढायची आहे ना बाबा, ही सर्वसामान्य पुणेकरांसाठी निवडणूक लढायची आहे. मी ऑफर घेऊन, मी जर माझ्या पक्षामधनं, ज्या पक्षामधनं मी इच्छुक होतो, जर त्या ठिकाणी वातावरण चांगलं नव्हतं तरी सुद्धा मी त्या ठिकाणी होतो. मी ऑफर घेऊन किंवा ऑफर स्वीकारून निवडणुका लढणाऱ्यांमधला नाहीये. मला सामान्य नागरिकांना न्याय द्यायचा आहे. पुणेकरांसाठी मी गेल्या 15 वर्ष काम करतोय. मी गेल्या 1.5 वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडेच इच्छुक होतो, तो कालपर्यंत होतो. परंतु ज्या ठिकाणी मी राहतो, ज्या ठिकाणी मी काम करतो, त्या पक्षातल्या लोकांना जर वसंत मोरे पुढे गेलेला पाहत नसेल, मग अशा लोकांमध्ये का राहायचं, अशा लोकांमध्ये का थांबायचं? ज्या घरामध्ये आपल्याला तिकडं मान मिळत नसेल, ज्या घरामध्ये आपण पुढे चाललेलो असताना आपलं पाय खेचण्याचं काम होत असेल, तर मला वाटतं मग अशा ठिकाणी आता न थांबलेलं बरं. या भावनेतून मी हा राजीनामा दिला नाही की कुठं कुणाच्या ऑफर स्वीकारण्यासाठी.
कर्तृत्ववाला आणि कामाला वाव देणाऱ्या नेत्यांचा विचार ते करणार आहेत, असा तो अर्थ आहे.
नाही ताई, काय सांगा, तुम्ही ज्या कारणासाठी पक्ष सोडला त्याच कारण सांगून, म्हणजे पक्षात घुसमट होतीये, आपलीच लोक पाय ओढतात, पुढे त्याच कारणासाठी हे देखील बाहेर पडले.
ती लोक कोण होती की तुमच्या दोघांना बाहेर पडायची वेळ आली, तुम्ही दोघांनी नावं जाहीर
मी नावं घेण्याची गरज नाहीये. मला वाटतं की तुम्ही जर ज्या ठिकाणी आता फेसबुक पोस्ट पडतात आहे, त्या फेसबुक पोस्टवरच्या कमेंट्स वाचल्या तर सर्वसामान्य महाराष्ट्र सैनिकच त्या कमेंट्समध्ये नावं टाकतोय. रात्री अपरात्री 2 वाजता 3 वाजता लोकांना फोन जाणं चालू झालंय. मला वाटतं ह्या गोष्टी ह्या लोकांनी थांबवाव्यात. अजून किती पक्ष संपवणार आहात तुम्ही? जर एखादा शाखा अध्यक्ष राजीनामा देत असेल, वसंत मोरेच्या बाजूने एखादी फेसबुक पोस्ट टाकत असेल, त्याला 2:48 कुणी फोन केला, कुणी त्या कार्यकर्त्यांना दमदाटी करतंय, कोण फेसबुकच्या पोस्ट माघारी घ्यायला लावतंय, ह्या गोष्टी बोलण्याची मला वेळ येऊन देऊ नका. मान्य राजसाहेबांच्या आदेशाचं सुद्धा तुम्ही लोक पालन करत नाहीयेत इतक्या दिवसापासून.
तक्रार दाखल करणार का? धमकी देत आहेत, शिव्या देत आहेत, तर मग तक्रार दाखल करणार?
तर तक्रारदार मला माझ्यापर्यंत कोण आला असतं तर मी केली असती ना. पण मी आजपर्यंत प्रत्येकाला हेच सांगत आलो की बाबांनो, तुम्ही जिथं आहात तिथं सुखी राहा, तुम्ही त्याच पक्षामध्ये राहा. तुम्हाला वाटत असेल तुमचं तिकडे भवितव्य होतं, तुम्ही माझ्यासाठी कोणी पक्ष सोडू नका. मला जो काय माझा निर्णय घ्यायचा तुम्ही घेतलेला आहे, त्यामुळे मी त्या निर्णयाची स्टिक आहे, मी माझा निर्णय बदलू शकत नाही.
तात्यांचा
ताईंच्या बाबतीत देखील ते झालं.
स्वभाव आणि तात्यांची विचारधारा ही वेगळी आक्रमक आहे, मात्र ही कुठल्या पक्षात ही विचारधारा चालणार आहे आणि तो पक्ष तुम्हाला सामावून घेईल?
नाही, कुठला पक्ष असा आहे की जो सर्वसामान्य नागरिकांसाठी जर कोण भांडत असेल तर त्याची बाजू घेऊ नको असं म्हणणारा कुठला पक्ष आहे? सर्वसामान्य गरीब नागरिकांची जर वसंत मोरे बाजू घेत असेल तर मला वाटत नाही की राज्यातला देशातला कुठला पक्ष असेल की जो मला तिथं म्हणेल की हे करू नकोस म्हणून, असं कुणीच मला म्हणू शकणार नाहीये.
ओके.
Okay okay. चलो.
येस.
ताईंचा साहेब, तुम्ही नाव घेतले होते.